नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, भीमा पात्रातील पाण्याचा विसर्ग वाढला, प्रशासनाचं गावाकडे बारीक लक्ष. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील भीमाकाठच्या गावापैकी काष्टी येथे व गार येथील गावचे बेट आर्वी हे प्रभावित होत असून आर्वी बंधारा पाण्याखाली गेला असून आर्वी बेटाचा सध्या संपर्क तुटला आहे. रात्री नऊ वाजता घोड धरणातील सांडव्यावरून पाच हजार क्युसेस इतका विसर्ग झाला होता. मात्र आज सकाळी नऊ वाजता तो विसर्ग आठ हजार चालू चालू होता. तर पुढील चार तासात हाच विसर्ग पंचवीस हजार क्युसेसपर्यंत जाऊ शकतो असा अंदाज प्रशासनाकडून वर्तवला जात आहे. गावामध्ये दौंडी देण्यात आलेली आहे. प्रशासन सर्व बारीकसारीक हालचालीवर सध्या लक्ष ठेवून आहे. यामुळे नागरिकांना प्रभावित स्थळी जाणे टाळावे. काही आक्षेपार्ह घटना लक्षात आल्यास तातडीनं मंडळाधिकारी, ग्रामविकास अधिकारी, तलाठी अथवा तहसील कार्यालयाशी संपर्क करण्याचं आवाहन यावेळी प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. आर्वी येथे सध्या बोट तैनात असून आपत्ती व्यवस्थापन या गावाकडे तसेच या बेटाकडे बारीक लक्ष ठेवून आहे. याची माहिती tahasildar Sachin Dongre यांनी दिली आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.